बघा भावानो, मार्केटला आलेले आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मार्केट बघा लातूरचं, बघा लातूरचं. कुठं दिसणार? मी आले तर भोपळ्यासाठी, भोपळाच कुठे दिसेना. बघा लातूरचं मार्केट. बघते आरकडे बसते जाऊन. बघा, उशीर झालाय तरी पण बघा. नका माय ते झाला.
या विसरा पडत जाण, विसरा पडत जाण, विसरा पडत जाण. केळं घ्यावी येस, केळं घ्यावी येस, केळं घ्यावी येस.
छान आहे बघा आमच्याकडं मार्केट. कुठेच भोपळा दिसत नाही. आले तर भोपळ्यासाठी. बघा बघा भोपळे होते का नव्हते की उशीर झाल्यानं काही तर बघा.
शंभरला चार किलो, चार किलो.
आहे का मार्केट संपलंय. कुठं तरी सापडेल का भोपळा? इकडून जाते आता. खाली बघते बघा बघा.
मार्केट मिरची तीस रुपये किलो. चला मॅडम.
तीस रुपये नका नका मॅडम मॅडम आता कशाचं मॅडम मी आले मग कशासाठी? कुठे दिसत नाही. हे बघा हे मार्केट असं वाटतंय लातूरचं मार्केट. सगळं मार्केट पालतं घालायले भोपळानं. कसं करायचं? आहे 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 आहे. दिसला. कितीला आहे भोपळा?
ऐंशी रुपये किलो.
किलोवर आहे, नगावर नाही का?
किती पाहिजे?
दोन पाहिजे होते.
किलोवर लावून द्या, कमी जास्त करून.
असं द्या ना. कसं एक ना कितीला?
साठ रुपये किलो लावतो, घ्या.
किलो मध्ये किती बसते तर?
दोन तीन दोन लास्ट.
अगं बाई.
तुम्ही दस दो जी.
थांबा, नगावर असेल तर बघते इकडं.
दहा रुपये किलो, दहा.
भोपळा कितीला आहे हो? ओ भैया, किलोवर आहे का नगावर देणार का? नगावर नाही का? अर्धा किलो द्या मग, अर्धा किलो द्या. भेटलाय बघा मग. ऐकू ऐकू, चला भावाला मग बाय. बघा सर्व मा मार्केट दिसतंय का? दोन आले का भोपळ्यासाठी तर आले, पण चांगले आहेत का पण?
चांगले वरून चिल्लर न चिरला काय किंमत नाही.